हॅलो नमस्ते. आज आपण चाळीस मापाचं फोर टकचं माप शिवणकाम करणार आहे आणि आज ते बघणार आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी आधी टाकीतले टाकलेला आहे, तो बघून घ्या. आणि मी हे अस्तर आणि साडीचा कपडा हे जोडून घेतलेला आहे. मागचा गळा मी पलटून घेतला आहे. हा पानगळ्याचा आकार आहे आणि सगळं मी जोडून घेतलेलं आहे. हे बघा, आपण हे टक्स आहे फोर टक्स ते आपण टाकून घेतलेले आहे आणि आता आपण ते जोडणार. हे बघा, हे सेम असं उतरून घेतलेलं आहे. आणि आपले जे हे टक्स आहे, आपला हा जो मेन टक्स असतो हा अर्धा इंचाचा असतो. याला असं शिलाई करून सुई तिथेच राहू द्यायचं आणि रिटर्न आणायचं, म्हणजे हे डबल शिलाई होते आणि लॉकही होतं. तसेच आपले हे सगळे पॉईंट हे पाव इंच किंवा एक रेष दोन रेष येईल एवढं मार्जिन घ्यायची, याची कमी असते पावपेक्षाही. आणि आपला जो मेन टक्स असतो तो अर्धा इंचाचा असतो. हे चारही आपण याचप्रमाणे करून घेऊ. तीन पावच्या हिशोबाने घ्यायचे आणि एक अर्धा इंचाच्या, आणि याला दोन दोन शिलाई मारायच्या. एक रिटर्न आणले की आपलं लॉक होतं. बघा, अशा प्रकारे आपण हे चारही टक्स टाकून घेतलेले आहे. हे आपलं फोर टक्सचं आहे. तसंच आपण हे दुसरंही टाकून घेऊ सेम त्याच पद्धतीने. आज माझी थोडी तब्येत खराब आहे तर आवाज थोडा खराब येऊ शकतो, समजून घ्या. आपले जे फोर टक्स आहे सेम आपण जसे मी आधी सांगितलं त्याचप्रमाणे घ्यायचे. हे चाळीस मापाचं फोर टक्स आहे आणि आपलं हे योगपट्टीवालं फोर टक्स आहे. आपण बिना योगपट्टीवालाही घेऊ शकतो. जर मोठं माप असलं तर योगपट्टी घ्यायचं आणि छोटं माप असलं तर पूर्ण असं बिना योगपट्टीवालाही घेतलं चालतं.
हे बघा, आपले दोघेही हे फोर टक्स टाकून झालेले आहे. आता आपण त्याला योगपट्टी लावणार. हे बघा, योगपट्टी शिध्यावर उलटी ठेवायची आणि जोडून घ्यायचं. बघा, अंडरग्राऊंडवाली बी योगपट्टी असते. मी शक्यता याच पद्धतीने घेते, म्हणजे थोडंसं आपल्याला काही वाटलं तर आपण दाबू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपली ही योगपट्टी लावून झालेली आहे. आणि जर साईडला थोडंसं एक्स्ट्रा असलं तर असं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं. तसंच आपण दुसऱ्या साईडचीही लावून घेऊ. तशीच दोन दोन शिलाई टाकायच्या. मी याच्यावर दाब शिलाई देऊन घेतली योगपट्टीवर. आणि हे जे बघा, हे सेम आपण असं करून घ्यायचं, म्हणजे जे लहान मोठं असलं तर आपण थोडा कट देऊन घ्यायचा आणि हे फिनिशिंग हे व्यवस्थित येते. जे एक्स्ट्राचं असलं कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपण आता हे काच बटन पट्टी करणार. आता आपली ही बटन पट्टी आता आपल्या समोरच्या भागावर उलटी ठेवून पट्टी शिलाई टाकून आतमध्ये पलटून घ्यायची आणि दाब शिलाईही द्यायची. आणि वरच्या साईडने आतमध्ये पलटवल्यावरही दाब शिलाई द्यायची. हे बघा, हे उलटं करून पुन्हा हे पट्टी वळून घ्यायची. हिला नंतर तुम्ही तुरपाईही करू शकता. एक्स्ट्राचं हे कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपला हे एक पार्ट तयार झाला आहे फ्रंटचा. तर आपण हा दुसरा फ्रंटचा भाग पुन्हा तयार करू. हे आपली बटनपट्टी आहे. याला जो आपला समोरचा भाग आहे तो उलटा ठेवायचा आणि आपली पट्टी शिधी आणि याला वरच्या साईडने पलटवायचं. बघा, वरच्या साईडने पलटवायचं. तर आपल्याला ही पट्टी किती ठेवायची हे आपल्या याच्यावर आहे. शक्यता तर एक सव्वा इंचावर ही पट्टी ठेवायची, जास्त मोठीही नाही घ्यायची. आणि आता हे शिलाई टाकून घेते याची.
हे बघा, आपले हे दोघे भाग तयार झालेले आहे आणि ही आपली पायपिंग आहे. पायपिंगच्या पट्ट्या मी या क्रॉसमध्ये तयार करून घेतल्या, कारण मागचा भाग हा आपण पानगडा घेतलेला आहे, तो तो पलटून घेतलेला आहे. तर मग आपल्याला समोरच्या भागाला पायपिंग नाही तर तुम्ही आतमध्ये पलटवू शकता, पण मी पायपिंग घेतलेली आहे. बघा, हे शेवटी लॉक करायचं, दोन वेळा असं मागे पुढे घेऊन लॉक होतं. आणि आपला हा जो गोल भाग आहे तिथे छोटे कट द्यायचे, शिलाईपर्यंत नाही जाऊ द्यायचं, त्याच्या आतच कट द्यायचे. आणि हे आतमध्ये पलटून म्हणजे आपल्याला पायपिंग घ्यायची आहे तर त्या पद्धतीने कपडा आतमध्ये हे करून गोल येईल अशी पायपिंग तयार करायची. आणि पलटवायचं असलं तर डायरेक्ट पलटून वरतून दाब शिलाई देऊन द्यायची. हे बघा, हे आपली पायपिंग तयार झालेली आहे. आणि आपण याला व्ही आकाराचे घरं टाकणार आहे हुक लावण्यासाठी. हे मी पाच केलेले आहे, मध्ये सेंटर काढून आणि मग आतमध्ये त्याचा सेंटर काढून असे हे मी पाच केलेले आहे. हे व्ही आकाराचे टाकलेले आहे आपल्याला हुक लावण्यासाठी. आणि आपण जर विण कामवालेही जे आडे म्हणतात तेही करता येतं, पण जर मला घाई असली तर मी हे व्ही टाकते. जर वाटलं तर नंतर याच्यावरच व्ही आकाराचे वर मी शिवणकामचेही तयार करून घेते विणलेले. हे बघा, अशा प्रकारे हे मी पाच व्ही आकाराचे घरं टाकलेले आहे आणि पायपिंग ही तयार झाली आहे समोरच्या भागाची. तर आता पुन्हा दुसऱ्याचं तसंच पायपिंग मी तयार करून घेते. एक्स्ट्राचं कट करून घ्यायचे, दोरेही असले तेही कट करून घ्यायचे आणि आपल्याला ह्या गोल भागाकडे कट द्यायचे आहे. कट दिल्याने कसं पायपिंग व्यवस्थित चांगली आणि छान फिनिशिंगमध्ये येते, कपडाही लवकर पलटतो. पायपिंग लावायला थोडा वेळ लागतो, घाईमध्ये लावायची नाही, व्यवस्थित येत नाही. आपण व्यवस्थित लावली हळूवार तर फिनिशिंगमध्ये आणि छान येते.
हे बघा, आपली हे पायपिंग तयार झालेली आहे आणि ती छानही आलेली आहे. आणि हे जे दोरे असतात ते हातच्या साथ म्हणजे कट करायचे, त्याच्याने फिनिशिंग व्यवस्थित येते. हे बघा, आपले फ्रंटचा भाग तयार झालेला आहे दोघी. आणि असं एकावर एक ठेवून चेक करून घ्यायचं, आपला हा व्यवस्थित आलेला आहे. आता आपला हा पाठीमागचा भाग आहे, हा पानगळा आहे, याला मी पलटून घेतलेला आहे. तर आता याला कमरचे टक्स टाकणार. हे बघा, हे साडेचारवर मी निशाण लावलेला आहे आणि या साईडने साडेचार घेतलेला आहे. पुन्हा दुसऱ्या साईडने साडेचार रुंदी आणि साडेचार उंची या पद्धतीने मी हे टक्स टाकलेले आहे. आणि मार्जिन आपण हे अर्धा अर्धा इंच घ्यायचं. हे बघा, यानुसार शिलाई टाकायची आणि रिटर्न यायचं. रिटर्न यायचे नाही म्हणजे लॉकही होतं आणि दोन शिलाई होतात. तसंच आपण या या साईडलाही तसंच टाकून घेऊ. हे बघा, आपले हे कमरेवरचे टक्स टाकून तयार झालेले आहे. आणि आपली ही कमरपट्टी आहे, ही दीड इंचाची घ्यायची आणि एका साईडने पाव इंच पलटून घ्यायची. आणि आपले जे कमरचे हे आपण हे डबल फोल्ड करून घ्यायचा आणि या साईडने पाव इंच एवढं कटिंग करून घ्यायचं. जेव्हा आपण टक्स टाकतो तर खालच्या साईडने थोडं वाढतं लांबतं. आणि आपली ही कमरपट्टी आहे, कमरपट्टी आपण हे आपल्या पाठीमागच्या भागावर उलट्या साईडने ठेवायची, कारण तिला आपल्याला आतमध्ये पलटवायची आहे. पुन्हा आपण तिच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची आणि आतमध्ये पलटून घ्यायची. हे आता आपण तिच्यावर शिलाई टाकतो आहे. नंतर ब्लाऊज झाल्यावर इथे तुरपाई करायची आणि शक्यतो सगळ्या ब्लाऊजला तुरपाई करायची. कस्टमरचा ब्लाऊज असला व्यवस्थित करून दिला तो कस्टमर खुश होतो.
हे बघा, या अशा प्रकारे आपण पाठीमागची कमरची पट्टी लावली आहे. आता आपण शोल्डर जोडणार. शोल्डर हे अर्धा इंचाचं त्या पद्धतीने जोडायचं आणि दोन शिलाई टाकायच्या. आणि जर खोलगडा असला पाठीमागचा तर थोडं शोल्डरकडे उतार ठेवायचा शिलाई मारताना, पाव इंच दोन रेषा तरी आपण शोल्डरकडे उतार घ्यायचा. हे बघा, मी नंतर पट्टी लेस लावण्याचा विचार केला. पानगड्याला एकदम सिंपल दिसत होता आता, तर मी थोडं शोल्डर ओपन केलं एक साईडने आणि ह्या पानगड्याला मी गोल्डन कलरची सिंपल पट्टी अशी ला लेसची लावत आहे, कारण पानगळा मी पलटून घेतलेला होता, तेवढं व्यवस्थित वाटत नव्हतं. तर मी विचार केला आणि ते पानगड्यावर आपली गोल्डन पट्टी लावून घेते. बघा, तिच्याने लावल्याने थोडं फिनिशिंग लुक आणि छानही दिसते ब्लाऊज. हे बघा, अशा प्रकारे आपली पानगळ्या जे लेस आपण लावून घेतली. पुन्हा त्याच्यावर आपण दाब शिलाई म्हणजे दुसऱ्या साईडने अजून एक शिलाई टाकून घ्यायची, किनारच्या या साईडने एक शिलाई आणि दुसऱ्या किनारच्या एक साईडने, म्हणजे ते व्यवस्थित फिटिंग होते. हे बघा, आपले पानगळ्याला लेस लावून तयार झालेले आहे आणि मी ते थोडं शोल्डर ओपन केलं होतं ते जोडून घेते. पुन्हा हे दुसऱ्या साईडने तसंच शोल्डर जोडून घ्यायचं. अर्धा इंच मार्जिन घ्यायची शिलाईची आणि जर आपले गळे खोल असले तर शोल्डरच्या भागाकडे थोडासा दोन रेष एवढा उतारा ठेवायचा, म्हणजे ज्याने शोल्डर उतरत नाही. हे बघा, आपले शोल्डर जोडून तयार झालेलं आहे. आता आपण बाही जोडणार.
बघा हे बाही बाही सेंटरमधून जोडते मी. जो आपला खोल भाग असला तो समोरच्या भागाकडे ठेवायचा आणि जो उंच भाग असला तो पाठीमागच्या भागाकडे ठेवायचा. म्हणजे आपण जर बाही व्यवस्थित नाही लावली, उलटा भाग झाला तर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज होणार नाही आणि ते चुन्या दिसतील जास्त समोरच्या भागाकडे. म्हणून खोल भाग हा समोरच आला पाहिजे आणि उंच भाग हा पाठीमागच्या साईडने आला पाहिजे. तर हे लावताना पहिले चेक करून घ्यायचं की खोल भाग कोणत्या साईडकडनं आहे. बघा अर्ध्या त्या साईडने सेंटरमधून जोडताना एका साईडने पुन्हा दुसऱ्या साईडने जोडावं लागते आणि नंतर मग पूर्ण एक सलग शिलाई देऊन घ्यायची. म्हणजे आपल्या ह्या दोन शिलाईही होता. हे बघा याच्यामध्ये थोडासा फ्रंटचा भाग जास्त झालेला आहे, कारण आपण टक्स टाकताना एक इंच त्याच्यामध्ये जास्त घेतलेलंच होतं, कारण आपलं जेव्हा टक्स टाकतो तेव्हा कपडा आपल्याला थोडा कमी पडतो. तेवढ्यासाठी मी फ्रंटच्या भागामध्ये रुंदीमध्ये म्हणजे घडीमध्ये एक इंच घेतलेला होता. भलेही ते उरलं तर आपण कटिंग करू घेऊ शकतो, पण कमी पडलं तर आपल्याला जोडलायला पड पडते, पण ते व्यवस्थित जोड व्यवस्थित दिसत नाही, म्हणून थोडं एक्स्ट्रा घेतलं चालतं. फिटिंगच्या वेळे कटिंग करून घ्यायचं. हे बघा आपल्या ह्या दोघी बाया लावून तयार झालेल्या आहे. तर आपण त्याच्यावर पुन्हा एक डबल शिलाई टाकू. बघा फ्रंटचा भाग तर थोडं जास्त दिसते एक इंच, ते मी सांगितलं तुम्हाला की मी एक इंच जास्त घेतलं फ्रंटच्या भागामध्ये टक्ससाठी. बघा आपल्या दोघी बाह्या जोडून तयार झालेल्या आहे आणि दोन दोन शिलाई टाकायच्या. आपली ही लांब बाही आहे, सव्वा दहाची बाही आहे. हे बघा व्यवस्थित आपली बाही लागलेली आहे आणि फिनिशिंग ही व्यवस्थित आलेलं आहे. हे बघा आता आपण फिटिंग टाकणार. दंडघेर मी साडेपाचवर टाकलेला आणि आपली चेस्ट हे दहावर आहे. हे बघा दहावर लावायची आणि आपलं हे कमर हे सव्वा आठवर आहे. मी साडेआठ घेतलं, थोडंसं दाबून घेईल, पण हे रेष येण्यासाठी सरळ व्यवस्थित येतं. हे बघा खडूने मी नशान करून घेते फिटिंगची लाईनची, यानुसार फिटिंग टाकायची, सरळ येतं.
बघा आपण ह्या दुसऱ्या साईडने तसंच करणार, साडेपाचवर निशाण लावणार आणि आपली हे घडी घडी हे दहावर लावणार, कारण आपण चाळीस मापाच्या छाती आहे त्यानुसार चौथा टाकणार. कमरचं मी हे साडेआठवर लावलेलं आहे आणि जे आपले हे पॉईंट आहे हे जोडून घ्यायचे, त्यानुसार आपली हे फिटिंग टाकायची. आणि आपला हा पाठीमागचा भाग आहे त्याला बी मी हे डबल साईडने घडी करली आणि इथे मी इथे मी सव्वा आठच घेतलेला आहे. आणि आपले हे दीड इंचाचं मार्जिन बघा या पद्धतीने आपण हे फिटिंग अशी टाकायची. दंड घ्यायचा आपण दुसरा घ्यायचा, छातीचा चौथा घ्यायचा आणि कमरेचाही चौथा घ्यायचा आणि त्यानुसार फिटिंग टाकायची. व्यवस्थित फिटिंग येते. थोडं आपल्याला ढिलं वाटलं समजा कस्टमरला, थोडं एक शिलाई दोन शिलाई टाकून घ्यायची, एवढ्याने काही हे फरक होत नाही. आणि बघा आपले साईडला जे मार्जिंग आहे ते मार्जिंगच्या साईडला तीन चार शिलाई टाकून घ्यायच्या. आणि जे आपलं हे एक्स्ट्राचं आहे हे असं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं. हे बघा आपण पुन्हा त्याच त्याचप्रमाणे या साईडलाही फिटिंग घेणार. बघा फिटिंगचं आपलं हे मुंड्याकडचं जे असं एकावर एक व्यवस्थित आलं पाहिजे, तर आपली फिटिंग व्यवस्थित येते. हे फिटिंगचं मी जे साईडचं मार्जिंगचं आहे मी अंडरग्राऊंडही करू करते, कोण म्हणजे काही ब्लाऊजांना ओपन ठेवते, काहींना शिलाई खोलायचं हे असते तर त्यांना मी राहू देते. हे बघा अशा प्रकारे आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की स सांगा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा. ब्लाऊजविषयी तुम्हाला काही माहिती असेल, ब्लाऊजविषयी काही माहिती हवी असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हे बघा आपलं फोर टक्सचं ब्लाऊज एकदम व्यवस्थित छान आलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे ब्लाऊजचं शिवणकाम केलेलं आहे. माझा कटिंगचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तो नक्की बघा. Thank you, धन्यवाद.